आशिया चषकात भारत पाकिस्तान सामन्यावरनं आता राजकीय युद्ध सुरू झालंय. भारत पाकिस्तान मॅचवरून Uddhav Thackeray यांनी मोदी शहा यांच्यावर हल्लाबोल केलाय. तर संजय राऊतांनी थेट मोदींना पत्र लिहित काही सवाल केलेत. दरम्यान ठाकरे आणि राऊतांच्या या टीकेला भाजपनं देखील प्रत्युत्तर दिलेलं आहे. पाहूयात.
पाकिस्तान बरोबर आपण क्रिकेट खेळतोय. देशासमोर तुम्हाला, देशापेक्षा तुम्हाला त्या अमित शहाचा पोरगा त्या तिथला अध्यक्ष क्रिकेटचा म्हणून क्रिकेट सुद्धा तुम्ही खेळताय त्या जयशासाठी.
भारत पाक क्रिकेटवर सगळ्यात जास्त गुजरातमधून होतं आणि इतर काही भाग असतात, त्यांच्यासाठी खुली सूट दिली आहे का?
9 सप्टेंबरपासून UAE मध्ये आशिया चषकाला सुरुवात होणार आहे. या आशिया चषकामध्ये भारत आणि पाकिस्तान 14 सप्टेंबरला आमने सामने येणार आहे. दरम्यान यावरून आता राजकारण चांगलंच पेटलंय. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तानमध्ये सामना होणार आहे. मात्र या सामन्याला राजकीय वर्तुळातून विरोध केला जातोय. विरोधकांनी थेट मोदी आणि शहांवर हल्लाबोल केला. रक्त आणि पाणी एकत्र वाहणार नाही असं म्हणणाऱ्या मोदींना भारत पाक सामना कसा मान्य आहे असा सवाल देखील करण्यात आला. तसंच देशापेक्षा जय शहा मोठा आहे का असा सवाल करत Uddhav Thackeray ंनी देखील टीकास्त्र डागलंय.
पाकिस्तान बरोबर आपण क्रिकेट खेळतोय तर पुन्हा आता जगभर शिष्टमंडळ पाठवणार की नाही नाही आमच्या पहिल्या शिष्टमंडळाचं खोटं होतं, ह्या शिष्टमंडळाचं खरं आहे, पाकिस्तान हा चांगला गुणाचा पुतळा आहे, आम्ही त्याच्यावर क्रिकेट खेळतो आहोत. देशासमोर तुम्हाला, देशापेक्षा तुम्हाला त्या अमित शहाचा पोरगा त्या तिथला अध्यक्ष क्रिकेटचा म्हणून क्रिकेट सुद्धा तुम्ही खेळताय त्या जयशासाठी. पाकिस्तान बरोबर तुम्ही क्रिकेट खेळायला परवानगी देताय. आपल्या देशाची टीम ही पाकिस्तान बरोबर आता क्रिकेट खेळणार. मग तुमचा गरम सिंदूर गेला कुठे? जो घराघरात जाऊन तुम्ही सिंदूर वाटणार होता तो सिंदूर गेला कुठे? लावायचं कुठे तो? कशाला या भाकड कथा करताय तुम्ही? मग तिकडे शौर्य गाजवलं सैनिकांनी, श्रेय घेतायत हे.
असं आहे, जावेद मियांदादला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना, पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांनी एकदा आरसा बघावा.
संजय राऊतांनी देखील भारत पाकिस्तान सामन्यावरून थेट मोदींना पत्र लिहिलंय. पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळणं अमानवीय असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. पहलगाम हल्ल्यातल्या पीडितांचे अश्रू थांबलेले नाहीत, पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळणं अमानवीय आहे. आशिया कप स्पर्धेमध्ये पाकिस्तान विरुद्ध सामन्याला ग्रीन सिग्नल वेदनादायी आहे. ऑपरेशन सिंदूर सुरू आहे, मग पाकशी क्रिकेट का? ज्या 26 भगिनींचं सिंदूर पुसलं गेलं त्या 26 माता भगिनींचा विचार केला का? पाकिस्तानशी क्रिकेट खेळलं नाही तर व्यापार थांबवण्याची ट्रम्प यांनी धमकी दिली आहे का? रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही, मग रक्त आणि क्रिकेट एकत्र चालणार आहे का? पाकिस्तान विरुद्ध सामन्यामध्ये मोठा जुगार खेळला जातो, यामध्ये अनेक भाजप सदस्यांचा सहभाग असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
हे जर धर्मयुद्ध होतं असं वारंवार हे म्हणत होते मोदी आणि त्यांचे लोक की हे धर्मयुद्ध आहे, मग क्रिकेट कसलं खेळतं? पाणी बंद केलं, त्यांच्याबरोबर व्यापार बंद केला, त्यांचा व्हिसा बंद केला, म्हणजे मेडिकल व्हिसाही बंद केला आहे सरकार. ऑनलाईन गॅम्बलिंग भारत पाक क्रिकेटवर सगळ्यात जास्त गुजरातमधून होतं आणि इतर काही भाग असतील, त्यांच्यासाठी खुली सूट दिली आहे का?
बहुदेशीय स्पर्धेमध्ये भारत खेळणं हे खेळाडू, आंतरराष्ट्रीय संबंध, भारतीय नागरिक आणि खेळावर प्रेम करणारे यांना आवश्यक तीच भूमिका केंद्राने घेतली आहे. आणि राहता राहिलं पत्र, तर संजय राऊत ते ट्रम्पनाही पत्र लिहू शकतात आणि त्यांचा आजकालचा आघाड अभ्यास बघितल्यावर ते परलोकातल्याही कुठल्या नेत्याला पत्र लिहू शकतात.
संजय राऊतांनी भारत पाकिस्तान मॅचवरून मोदी शहांवर केलेल्या टीकेनंतर नितेश राणेंनी देखील संजय राऊतांवर पलटवार केलाय. संजय राऊत भारत पाकिस्तान मॅचमध्ये बुरखा घालून बसणार का अशी सडकून टीका नितेश राणेंनी केली आहे.
आम्हाला अशा चायनीज मॉडेल हिंदूंकडून आम्हाला सर्टिफिकेटची गरज नाही. आम्हाला माहिती आहे कोणाला किती लायकीत ठेवायचं, कोणावर क्रिकेट खेळल्यावर तरी पण पाकिस्तानला चड्डीत ठेवण्याचं काम आमच्याच मोदी सरकारने केलेलं आहे. म्हणून ते संजय राजाराम राऊतने आम्हाला सांगू नये. आणि फक्त एवढं सांगावं, इंडिया पाकिस्तानच्या मॅचमध्ये ते इंडियाच्या बाजूने असणार की हा पाकिस्तानच्या बाजूने बुरखा घालून उभा राहणार?
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबतचे सर्वच प्रकारचे संबंध तोडले. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारतानं ऑपरेशन सिंदूर देखील राबवलं. मात्र या सर्व घटनाक्रमानंतर सुद्धा पाकिस्तानसोबत क्रिकेटचा सामना का असा सवाल उपस्थित करत विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.